ते 7-8 जण होते ओळखीचे असल्यामुळे मी ते म्हणे की आम्हाला जेंट्सला दाखवायचं आणि मॅडमला बाहेर पाठवा. त्यानंतर त्यांनी हळूच बुके आणि शाल काढली. म्हणलं काय झालं? त्यांनी मला दोघांनी धरलं आणि बळच सत्कार केला. सत्कार केल्यानंतर दोघं जण पाठीमागून पॅक धरलं, समोरून 2 जण गेले आणि 2 जणांनी दरवाजा बंद केला आणि एक जण व्हिडिओ रेकॉर्डिंग करत होता. मग खिशातनं काळं काढलं आणि चेहऱ्याला म्हणलं का? त्यांनी कुठलंही ऐकलं नाही, काळं फासलं आणि निघून गेले. माझ्या समोर भरपूर पोलिसांनी यांच्यावर मारामारी झाल्या, पोलीस काही जखमी झाले, काही आंदोलक जखमी झाले, गावातले लोक, त्यांना मी उचलू उचलू ॲम्ब्युलन्समध्ये टाकून माझ्या हॉस्पिटलला आणलं. त्या दिवशी आम्ही जेवलेलो नाही, त्या दिवशी रात्रभर झोप नाही. पाटील मला म्हटले की नाही डॉक्टर, तुम्ही माझ्यासोबत 15 दिवस तर राहा, माझी तब्येत काही व्यवस्थित नाही आहे, मला रस्त्याने गाडीत काही झालं तर इमर्जन्सी तुम्ही मला ट्रीटमेंट द्या. आणि मग मी त्याच्यात पूर्ण काळजीने त्यांची ट्रीटमेंट घेतली. 7 महिने झाले पण हा विषय काही संपत नव्हता आणि विषय संपत नसल्यामुळे माझं हॉस्पिटलची लिंक तुटली. माझे खूप पेशंट जे होते ते यायचे आणि परत जायचे. मी अधूनमधून कधीतरी 15 दिवसातून महिन्यातून एकदा येऊन त्यांना जेवढे जमतील ते त्या दिवशी चेक करून परत जायचो. माझे भरपूर ऑपरेशन त्यावेळेस मला टाळावं लागले. ज्यावेळेस आचारसंहिता लागली त्यावेळेस मी पाटलांना म्हटलं की पाटील मला आता 3 महिने तर आपण काही करू शकत नाही, माझी अशी इच्छा आहे की मी माझ्या हॉस्पिटलला परत थोडंसं जॉईन व्हावं आणि परत नंतर पाहता येईल पुढचं.
त्यानंतर जरांगे पाटलांचा काही फोन, काही आपलं काही बोलणं झालं आहे, अपेक्षा आहे काय फोन यावा म्हणून?
काटा जरी टोचला तरी मी लगेच पळत जात होतो. पाटला दरवाजात बोट गेले, पाटील जेवले नाही, पाटील काही झालं नाही, तर मला ते साहजिकच मी तेवढी काळजी घेतली तर अपेक्षा तर राहणारच साहजिकच.
मराठा समाजाला आरक्षण मिळावा म्हणून प्रत्येक युवक असेल, प्रत्येक जण असेल, हा अहोरात्र कष्ट करत असतो. त्यापैकीच आपल्यासोबत डॉक्टर Ramesh Tarakh आहेत, ज्यांच्यावरती 2 दिवसापूर्वी जे आहेत मराठा समाजातल्या बांधवांकडून शाईफेक या ठिकाणी करण्यात आलेली होती. आपण जर पाहिलं तर manoj jarange patil यांचं आंदोलन ज्यावेळेस 19 ऑगस्टला सुरू झालं आणि उपोषणाला तुम्ही एक सावलीसारखे त्यांच्या बाजूला तुम्ही नेहमी त्यांच्यासोबत त्यांचं आरोग्य कशा पद्धतीने सलाईन लावण्याचं काम ते सर्व तुम्ही केलंय. मात्र जो परवा कालचा जो प्रसंग झाला हा नेमकं कशा पद्धतीने झाला, नेमकं ते नेमकं काय म्हणून आले, काय असं नेमकं एवढं पांगलं कसं काय नेमकं हे?
आता ते खरंच मला त्यामध्ये मी अनभिज्ञ आहे. कारण काय झालं की रेग्युलर आम्ही 10 महिन्याचे लोक सोबत आहोत, जे त्यातून ओळखी झाल्या तर त्याच्यातून मैत्री वाढली आहे. त्याच्यातलाच एक जणाचा फोन आला की डॉक्टर आम्हाला पेशंट दाखवायचे आणि तुम्ही हॉस्पिटलला आहात का? मी म्हटलं आहे, मी 3 वाजेपर्यंत या, मी 3च्या नंतर ऑपरेशनला जाणार. चालेल म्हणे, आम्ही फोन करून येतो, 1 तासभरात तुम्हाला कळवतो. म्हणलं चालेल. आणि मग 1 तासाभरानंतर मी पेशंट पाहत होतो, तोपर्यंत बाहेर आवाज आला, गोंधळ सुरू होता. मी म्हटलं काय झालं म्हणून पाहिलं तर समोर मला इकडच्या बाजूला 2च जण दिसले. मग सिस्टर मला म्हटलं की त्यांना मध्ये यायचं आहे आणि अर्जंट. मग म्हटलं थोडं थांबा. नाही नाही म्हणे तिला हे करतायत, थोडंसं आरडाओरड सुरू झाली. मग मी मधले पेशंट बाहेर पाठवले, मॅडम मध्ये होता, ते मध्ये आले, ओळखीचे होते सगळे. मग ते 7-8 जण होते ओळखीचे असल्यामुळे मी ते म्हणे की आम्हाला जेंट्सला दाखवायचं आणि मॅडमला बाहेर पाठवा. मग मी मॅडमला दुसऱ्या कॅबिनमध्ये पाठवलं. ते मध्ये आल्यानंतर त्यांनी हळूच बुके आणि शाल काढली. म्हणलं काय झालं? त्याने काय नाही तुमचा वाढदिवस आहे, साजरा करायचा. म्हणलं वाढदिवस तर नाही. नाही म्हणे याच्या हा म्हणे फेसबुकला वाढदिवस आहे म्हणून. म्हणलं अरे तुम्हाला चुकीची माहिती मिळाली. नाही म्हणे मग जाऊ दे, आता आम्ही पहिल्यांदा इथे आलोय, मित्र आहेत तर त्या निमित्तानं तुमचा सत्कार करतो. म्हणलं माझा सत्कार कशाला, मी तुमचा करतो, तुम्ही मला माझ्या हॉस्पिटलला भेट दिली म्हणून. नाही नाही म्हणे तो आम्हालाच करू दे. त्यांनी मला दोघांनी धरलं आणि बळच सत्कार केला. सत्कार केल्यानंतर दोघं जण पाठीमागून पॅक धरलं, समोरून 2 जण गेले आणि 2 जणांनी दरवाजा बंद केला आणि एक जण व्हिडिओ रेकॉर्डिंग करत होता. मग त्यांनी लगेच खिशातनं काळं काढलं आणि चेहऱ्याला म्हणलं का, तर ते म्हणजे तुम्ही निवेदन का दिलं, निवेदन दिलं, तुम्ही जातीच्या विरोधात काम केलं म्हणून, तुम्ही आरक्षणाला विरोध केलाय मनोज दादाच्या, म्हणून तुम्हाला हे कळलं होतं. म्हणलं मी आरक्षणाला विरोध केलेलाच नाहीये, मी फक्त स्थळाला विरोध केला की हे स्थळ बदलण्यात यावं, ना आंदोलनाला विरोध आहे, ना तुमच्या याला उपोषणाला विरोध आहे, ना कशाला विरोध आहे, फक्त स्थळ बदलण्यात ही गावकऱ्याची इच्छा आहे, मी फक्त ती व्यक्त केली आहे, तर तुम्ही चुकीचा अर्थ घेऊ नका. पण त्यांनी कुठलंही ऐकलं नाही, काळं फासलं आणि निघून गेले. हा,
पण तुम्ही हा जो निर्णय घेण्याचं निवेदन तुम्ही हे निवेदन दिलं सगळं, हे सगळी प्रक्रिया तुम्ही सगळं करत होता, म्हणजे कुठे तुम्हाला कोणी म्हणजे बाबा त्या ठिकाणी म्हणजे गावाकडून विरोध झाला होता का, कोणी बोलले होते का, हे म्हणजे काय नेमकं त्या कसं तुमच्या डोक्यात आलं?
नाही, गावकऱ्यांचं आतमधून 1-1.5 महिन्यापासून सुप्त चर्चा चालू होती आणि शेवटच्या 2 दिवस अगोदर त्यांनी मला ही कळलं की बाबा आम्ही तुम्हाला 7 महिने साथ दिली आहे, तर डॉक्टर तुम्ही त्याच्यात सक्रिय आहात आणि तुम्ही गायच्यातले सुज्ञ आहात, तर आमची अशी अपेक्षा आहे की आम्ही तुम्हाला साथ दिली तर तुम्ही आम्हाला साथ देणं गरजेचं आहे. म्हणलं काय अपेक्षा देतं, ते म्हटलं काही नाही, आमची अशी इच्छा आहे की गावातलं स्थळ फक्त बदलण्यात येतं आणि त्यांनी त्यांच्या अडचणी सांगितल्या, चालतं तुम्ही आम्हाला सही देता का, म्हणलं देतो, आज गावकरी म्हणून मला देणं भाग.
गावात अडचणी काय येत होत्या नेमकं?
गावामध्ये आता तिथे सगळ्यात महत्त्वाचं होतं की मुलांचा शिक्षणाचा विषय होता. शिक्षणासाठी जाण्यासाठी तो एकच रस्ता आहे आणि रस्त्याला राहणारी वर्दळ, याच्यामुळे मुलांना जायला वेळ लागत होता. अभ्यासासाठी सगळ्यात महत्त्वाचं होतं की इंटरनेट लागतंय आजकाल प्रत्येक गोष्टीला आणि नेटवर्क जाम होत होतं. तो जो समोरचा रस्ता आहे तो शेतीकडे जाणारा गावातला मुख्य रस्ता आहे आणि त्या रस्त्यावरून बैलगाडी वगैरे काही नेता येत नव्हतं, त्याच्यामुळे गावाला पूर्ण वळसा घालून बाहेरून यावं लागत होतं, त्याच्यात लोकांचा वेळ जात होता. नंतर रात्रभर कीर्तन चालू असायचे 12 वाजेपर्यंत, 12च्या नंतर भजन वगैरे चालू असायचे. मग शेतातून जे थकून आलेले लोक आहे त्या आवाजामुळे त्यांची झोप होत नव्हती. नंतर काय झालं की लहान मुलं, काही वयस्कर म्हातारे, जे खोडकर म्हातारे आहेत, यांनी गावाच्या जातीवादाचे थोडंफार बोलणं, याला टोमणे मारणं ते सुरू झालं. याच्यातून लहान लहान मुलांमध्ये अरे तू कोणत्या जातीचा आहे, हे कोणत्या जातीचं आहे, जातीचं वातावरण सलोखा जरा बिघडायला लागला. आणि मग ह्या डिवचण्यामुळं याच्यामुळं गावातलं वातावरण बिघडलं आणि ते म्हणे की हे उद्यासाठी आपल्यासाठी चांगलं नाहीये, कुठंतरी हे थांबावं, हे आपल्या गावातून थोडंसं बाजूला जावं. आमचा विरोध नाहीये पाटलांना, त्यांचंही म्हणणं तेच होतं, आमचा आरक्षणाच्या लढ्याला विरोध नाहीये, आम्ही सोबत आहोत, फक्त स्थळ बदलण्यात यावं. आणि आपण गावाचे नागरिक आहोत, आपण जर एखाद्या जातीचं असलो तर ती प्रत्येक जाती गावात राहते आणि आपल्याला समाजाचं गावाचं भान असावं आणि आपण सुशिक्षित ह्या नात्याने आपण फक्त तो मेसेज पुढे फॉरवर्ड केला. आणि कुठेही आम्ही त्यावेळेसही बाईट दिली, कुठेही म्हणलो नाही की आम्ही आरक्षणाच्या विरोधात आहोत, आम्ही आंदोलनाच्या विरोधात आहोत किंवा उपोषणाच्या विरोधात आहोत. आमचं म्हणणं आहे फक्त स्थळ बदलण्यात यावं, कारण जो येणारा जो लोंढा होता तो सुरुवातीला जो होता तो सामान्य लोकांचा, सामान्य आंदोलकाचा होता. नंतर राजकारणी यांचं प्रमाण वाढलं, त्याच्यामुळे गोड्या घोड्यांचं प्रमाण वाढलं आणि हे बाकीच्या गोष्टी सुरू झाल्या, त्याच्यामुळे लोकांनी कुठेतरी त्याला विरोध करायला सुरुवात केली.
बरोबर आहे. लाठीचार्ज झाला ज्याकडे सगळं ते तुम्ही ते सगळं डोळ्यासमोर तुम्ही बघितलेलंच होतं. तुम्ही एक डॉक्टर म्हणून तुम्ही मोठ्या प्रमाणात सगळे तुम्ही त्या ठिकाणी फार धावपळ मोठी करण्यात आली, नेमकं तो प्रसंग कसा होता?
नाही, ॲक्च्युली आता काय झालं की मी ज्यावेळेस 1 तारखेला माझी OPD वडीगोद्रीला मी व्हिजिटला जातो, ती OPD संपून मी अंतरवालीमध्ये 5 वाजता आलो की चला आपण आंदोलनाच्या ठिकाणी भेट द्यावी, मनोज पाटलाची तब्येत कशी ती पाहावी आणि परत जावं. मी तिथे आलो त्यावेळेस खूप मोठा पोलीस बंदोबस्त होता आणि डॉक्टर मनोज पाटलाला चेक करत होते आणि मग त्यावेळेस पोलीस बंदोबस्तात त्यांची चर्चा चालू होती की हे उपोषणाच्या संदर्भामध्ये आणि सोडायचं किंवा यांना हॉस्पिटलाइज करायचं. आणि त्याच्यातून तिथं लाठीचार्ज सुरू झाला. लाठीचार्ज सुरू झाल्यानंतर माझ्यासमोर भरपूर पोलिसांनी यांच्यावर मारामारी झाल्या, पोलीस काही जखमी झाले, काही आंदोलक जखमी झाले, गावातले लोक, त्यांना मी उचलू उचलू ॲम्ब्युलन्समध्ये टाकून माझ्या हॉस्पिटलला आणलं. आम्ही 4-5 जणांनी मिळून रात्री 2 वाजेपर्यंत सगळ्यांची विनामूल्य ट्रीटमेंट केली. त्या दिवशी आम्ही जेवलेलो नाही, त्या दिवशी रात्रभर झोप नाही. आणि मग त्यानंतर आम्ही त्याच्यातले काही पेशंट गॅलेक्सी हॉस्पिटलला शिफ्ट केले की ज्यांना खाजगीमध्ये ट्रीटमेंट घ्यायची पण पैशाची व्यवस्था नव्हती. तर मी गॅलेक्सीवाल्यांना फोन करून सांगितलं की याचं बिल डॉक्टर तारक देतील, पण तुम्ही आधी ट्रीटमेंट करा, ट्रीटमेंटसाठी कंटाळा करू नका. मग त्या दिवशी मी इतकं सगळं सहकार्य केलं. त्याच्यानंतर मग मनोज दादा मला म्हटले, उपोषणाच्या ठिकाणी मी अधूनमधून जात राहिलो, पण ज्यावेळेस उपोषण सुटलं त्यावेळेस मग त्यांना शिफ्ट करायच्या दिवशी मनोज दादा म्हणले की मला सरकारीमध्ये जायचं नाही, मला खाजगीमध्ये जायचं. तर मग कुठे जायचं? तर मी म्हटलं माझे नातेवाईक आहेत गॅलेक्सी हॉस्पिटल, तुम्ही तिथे चला. मग ते म्हणले चालेल, पण मी एका अटीवर येतो, तुम्हाला तिथे थांबावं लागेल पूर्ण ट्रीटमेंट होईपर्यंत. मी म्हटलं चालेल हो, आता मी समाजासाठी तेवढं करायला तयार आहे. तर म्हणलं मी 4-5 दिवस जे काय असेल मी तिथे थांबतो. आणि मी तिथे थांबून पूर्ण त्यांची काळजी घेतली. त्याच्यात सुट्टी झाल्यानंतर पाटील मला म्हटले की नाही डॉक्टर, तुम्ही माझ्यासोबत 15 दिवस तर राहा, माझी तब्येत काही व्यवस्थित नाही आहे, मला रस्त्याने गाडीत काही झालं तर इमर्जन्सी तुम्ही मला ट्रीटमेंट द्या, चालेल. मग मी सगळ्यांनी घरच्यांशी चर्चा केली, घरचे म्हणले आपल्याला योग आला एवढं समाजसेवा करण्याचं तर जा तुम्ही. आणि मग मी त्याच्यात पूर्ण काळजीने त्यांची ट्रीटमेंट घेतली, सगळं केलं. आणि त्याच्यानंतर मग ते म्हणले नाही आता तुम्ही व्यवस्थित सगळं पाहताय तर तुम्ही थोडेसे सक्रिय व्हा आणि इथं थांबणं गरजेचं आहे, कारण समाजाला पण कळेल की आंदोलन डॉक्टर आहे म्हणजे हे काहीतरी सगळे सुशिक्षित लोकांचं, चांगल्या लोकांचं आंदोलन, याच्यातून काहीतरी साध्य होणार आहे. आणि मग मी तिथून पुढे पूर्णपणे आंदोलन सक्रिय साध्य हे केलं. 7 महिने झाले पण हा विषय काही संपत नव्हता आणि विषय संपत नसल्यामुळे माझं हॉस्पिटलची लिंक तुटली. ज्यावेळेस आचारसंहिता लागली त्यावेळेस मी पाटलांना म्हटलं की पाटील मला आता 3 महिने तर आपण काही करू शकत नाही, तर माझी अशी इच्छा आहे की मी माझ्या हॉस्पिटलला परत थोडंसं जॉईन व्हावं आणि परत नंतर पाहता येईल पुढचं. तर त्यांनी परमिशन दिली, मी नंतर परत हॉस्पिटल माझ्या जॉईन केलं.
बरोबर, म्हणजे तुम्ही आता तुमच्या बोलण्यातून हे दिसतंय पण कारण की तुम्ही म्हणजे महाराष्ट्राला Ramesh Tarakh ही काही नवीन नाही आहे, कारण की पूर्ण त्या तुम्ही सोबत त्यांच्या सर्व सोबत होता. मात्र तुम्ही एवढं सगळं करत असताना एवढे तुम्ही त्यांची जरांगे पाटलाची विश्वासू होता, नेमकं एवढे सगळे तुमच्या सहकार्याकडून असं अपेक्षित होतं काय?
सहकार्य काय झालं की आता प्रत्येकाला एक इच्छाशक्ती असते, महत्वाकांक्षा असते आणि याच्यातून काही गोष्टी घडत जातात. कोणी कोणा ते विरोध, काहीतरी हे अंतर्गत राजकारण, कुरघोड्या, लावा लाव्या, याच्यातून काही समज गैरसमज होत होते, पण त्याच्यातून आम्ही कधी मनाला लावून घेतलं, कारण आपले विचार उच्च आहेत, लोक काय म्हणतात त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही, आपलं काम प्रामाणिक करायचं. मला किती वेळा मीडियावाल्यांनी सांगितलं की तुम्ही प्रतिक्रिया द्या, बाईट द्या, मी कधीही समोर आलो नाही. की आम्ही फक्त एकच ठरलं होतं, एक छत्री कारभार हा चालू द्यायचा. त्याच्यानंतर माझी गाडी कंटिन्यू ताफ्यात होती, माझे सोबतचे लोक ताफ्यात असायचे, मी कंटिन्यू सोबत होतो, पण मी कधी कुठल्या गोष्टीचा वाहवा केली नाही किंवा त्याच्या प्रसिद्धीच्या झोतात मी कधी गेलो नाही. मी माझ्या कामाशी प्रामाणिक राहिलो.
तुम्ही कामाशी प्रामाणिक राहिला. तुम्ही सांगितलं तुम्ही जे सावलीसारखे सोबत होता, एवढ्या ह्या काळांतरामध्ये तुमची उपजीविका म्हणजे डॉक्टरकी आणि याच्यामध्ये याच्यावर कधी परिणाम झाला का?
नाही, परिणाम तर 100% झाला, कारण माझी जी लिंक आहे ती लिंक तुटली. माझे खूप पेशंट जे होते ते यायचे आणि परत जायचे. मी अधूनमधून कधीतरी 15 दिवसातून महिन्यातून एकदा येऊन त्यांना जेवढे जमतील ते त्या दिवशी चेक करून परत जायचो. माझे भरपूर ऑपरेशन त्यावेळेस मला टाळावं लागले, त्याचा परिणाम झाला. पण भगवान त्याच्या कृपेने मी अगोदर जे पासून 15-20 पासून प्रॅक्टिस करतो, 19 वर्षापासून, त्याची माझ्याजवळ थोडी पुंजी जमा होते, त्याच्यामुळं मी त्याच्यावरती ते माझं व्यवस्थित चालू आहे. आणि ते व्यवस्थित असल्यामुळेच मी म्हणलं की आता समाजाला आपल्याला कधीतरी वेळ द्यायचा आहे, आता संधी मिळेल तर आता आपण समाजाची सेवा करूया.
बरोबर आहे.
हां,
ही सगळ्या घटना झाली, जे शाईफेक झाली, त्यानंतर जरांगे पाटलांचा काही फोन, काही आपलं काही बोलणं झालं आहे का?
नाही, अजून तरी झालेलं नाही आणि अजून त्यांचा फोन आलेला नाही. हां
मात्र जरांगे पाटलांनी या घटनेचा निषेध केला आहे, बाबा मला हे बिलकुल आवडलं नाही.
हां, ते तर साहजिकच आहे, कारण कोणालाच हे आवडण्यासारखं नाही आहे. त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद देतो, कारण त्यांनी पण ह्या गोष्टीचा निषेध करणं म्हणजे समाजाला अपेक्षित होतं आणि मलाही अपेक्षित होतं.
बरं, तुमचे जुने जरांगे पाटलासोबत तुम्ही खांद्याला खांदा देऊन सावलीसारखे आहेत, अपेक्षा आहे काय फोन यावा म्हणून?
हा, साहजिकच, कारण मित्र, आंदोलक आणि सहकारी या नात्याने, कारण मी जेवढी त्यांची काळजी घेतली आहे तर एक मित्राला अपेक्षित असतं की त्या मित्राने पण आपली ती काळजी घ्यायला पाहिजे, विचारपूस करायला पाहिजे. कारण त्यांना काटा जरी टोचला तरी मी लगेच पळत जात होतो. पाटला दरवाजात बोट गेले, पाटील जेवले नाही, पाटील काही झालं नाही, तर मला ते साहजिकच मी तेवढी काळजी घेतली तर अपेक्षा तर राहणारच आहे साहजिकच.
शेवटाकडे येतोय मी. आता <clears throat> तुम्ही पूर्णपणे आता याच्यामध्ये लागलं. आता समजा आता पुन्हा एकदा तुमचा पुन्हा आता पुढं चळवळ सुरू झालेली आहे, पुन्हा आता हे दौरे सुरू झालेले आहे, अशा तुम्ही सोबत असणार आहात का?
त्याचा अजून विचार केला नाही, पुढे अजून त्याच्यावर चर्चा करून घरात ते सगळ्यांशी चर्चा करून पुढे काय डिसिजन होतं त्यानुसार पुढचं ठरवूया.
बरं, आता चळवळ म्हटलं की सगळे सोबत येणारच आहे, कारण की लढा हा प्रत्येक मराठा बांधवांचा आहे. जर सगळे आता ज्यांनी जे शाईफेक केली तेही उद्या सोबत असतील आणि तुम्ही त्यावेळी तर सोबत म्हणजे असं तुम्ही काम करणार का सगळे म्हणजे?
त्यांच्यासोबत माझं वैयक्तिक राग नाहीच आहे, कारण त्यांचे जे गैरसमज झाले त्याच्यातून त्यांनी केलेलं आणि मित्र आहे, सहकारी आहे, तो समजून घेईल. ते जरी सोबत असले तरी मला त्याचं दुःख नाही, उलट आनंद होईल की ते पण सोबत घेऊन मी अजून हा लढा लढतोय. माझं वैयक्तिक कोणाशीही काही नाही आहे, त्याच्यामुळे मला त्याच्यात वाईट वाटण्यासारखं नाही, कारण मला प्रत्येक माणूस जोडणं गरजेचं आहे. आणि मी आंदोलनामध्ये कोणालाही विचारलं, महाराष्ट्रातल्या कुठल्याही समन्वयकाला, कुठल्याही माणसाला की माणसं जोडण्याचं काम डॉक्टर तारक करत होते, मी एकही फोन कधीही मिस होऊ दिला नाही आणि प्रत्येकाची काळजी घेत गेलेलो आहे आणि प्रत्येक माणूस जोडत गेलेलो आहे.
नक्कीच जर या ठिकाणी जर आपण बघितलं तर Ramesh Tarakh हे जरांगे पाटील यांच्यासोबत सावलीसारखे राहिले. अपेक्षा हीच आहे की मला त्यांचा फोन यायला पाहिजे. एवढी जी घटना झालेली आहे, अपेक्षित होतं की बाबा जे माझे मित्र आहे त्यांना काही झालं, त्यांना काटासुद्धा टोचला तर मी त्या ठिकाणी पहिला धावून जाणारा मी होतो, असं त्याने सांगलं आहे. मात्र मला त्यांची फोन येण्याची एक अपेक्षा आहे आणि ती वाट पाहते मला फोन येईल म्हणून. मी जबाबदारी mahatalks, Chhatrapati Sambhajinagar.